मित्रांनो, <clears throat> नवीन अपडेट आलेले आहे. बातमी शंभर टक्के खरी आहे. मागील थकीत हप्ता व आत्ता जूनचा येणारा हप्ता काही कारणास्तव उशीर झाल्यामुळे सरकारने आता याविषयी एक नवीन अपडेट आपल्याला दिलेला आहे. मागील हप्ता व या जूनचा हप्ता आता सर्व ज्यांना नाही भेटला त्यांना सगळ्यांना आता या येणाऱ्या हप्त्यामध्ये मिळून जाईल अशी सरकारने ग्वाही दिलेली आहे. महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत मित्रांनो दीड हजार रक्कम प्रत्येक महिन्याला लाडक्या बहिणींना दिले जातात. आता बारावा हप्ता म्हणजेच जून पंचवीसचा हप्ता कधी येणार हा मोठा प्रश्न आहे. राज्य सरकारकडून मिळालेल्या माहितीनुसार आता जून दोन हजार पंचवीसचा हप्ता महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केला जाणार आहे. मी वरील सांगितल्याप्रमाणे जर एप्रिल किंवा मे महिन्याचा हा हप्ता अद्याप ज्यांना मिळाला नसेल तर एकत्रितपणे तीन हप्त्यांची रक्कम ही जमा होण्याची आता शक्यता आहे. पात्रता पात्रता अटी तर तुम्हाला माहीतच असेल, पण नवीन पडताळणीनुसार आता काही फेरबदल झालेले आहेत व तरी पात्रता थोडक्यात सांगतो. लाभार्थी महिलेचे वय एकवीस ते पासष्ट वर्षादरम्यान असावे. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असावे. लाभार्थी ही शासकीय कर्मचारी नसावी व चारचाकी वाहन नसावे, ट्रॅक्टर वगळून. कोणत्याही इतर सरकारी अनुदान योजनेचा लाभ घेणाऱ्या व्यक्ती नसावी व ती कायमची महाराष्ट्राची रहिवासी असावी. म्हणजेच बदल झालेला आहे, फक्त चार चाकीची अट आता इथे नवीन मिळालेली आहे. तुम्हाला तसेच स्टेटस तपासण्यासाठीही लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथं जाऊन तुम्ही लाभार्थी स्टेटसवर क्लिक करून मोबाईल क्रमांकावर ओ टी पी येईल व कॅप्चा टाकून आपला स्टेटस तपासावा, तुम्हाला पूर्ण माहिती मिळून जाईल. व हा या हप्त्याची अंतिम तारीख जूनचा अंतिम आठवडा असेल, म्हणजे लास्ट तारखेपर्यंत तुम्ही वाट पाहू शकता. चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.